जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जे काही पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहे तर त्या घडामोडी संदर्भात सध्या बघा एक नवीन अपडेट आली आहे. कारण आपण जे काही प्रतीक्षेत आहे, जे काही converted round आणि विथ इंटरव्ह्यूच्या जो राऊंड संदर्भात सध्या जी काही आचारसंहिता असल्यामुळे पुढील जी शिक्षक भरतीची कार्यवाही आहे तर ती होताना आपल्याला दिसून येत नाही. तसंच बघा जे काही New bulletin होती तर New bulletin देखील बघा सध्या बघा येत नाही. तर शिक्षक भरतीची जी काही सध्याची लेटेस्ट जी अपडेट असेल, सध्या जी काही स्थिती आहे तर ती नेमकी काय आहे, कारण महत्त्वाचं जे काही निवडणूक आयोगाकडे महत्त्वाचं जे काही शिक्षक भरती संदर्भात जो प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव आचारसंहिता शिथिलतेसंदर्भात बघा पाठवण्यात हा आलेला आहे. तर त्याच्यावरती जी काही कार्यवाही आहे तर ती बघा
अवधीमध्ये ती बघा त्या ठिकाणी होईलच. पण सध्या जी काही महत्त्वाची एक न्यूज सध्या आलेली आहे तर त्या न्यूजमध्ये जे काही आचारसंहितेसंदर्भात बघा जे काही स्टेटमेंट सध्या देण्यात आलेलं आहे तर त्या न्यूजच्या आधारावर आपण एक स समजून घेऊया नेमकं आचारसंहितेसंदर्भात ज्या काही शिथिलता असेल तर त्या शिथिलतेसंदर्भात कार्यवाही नेमकी कोणत्या प्रकारे या ठिकाणी बघा होत आहे किंवा होत नाही. तर ह्या ठिकाणी जे काही लोकसत्ता न्यूज नेटवर्क आहे तर त्याच्यामध्ये ही एक महत्त्वाची बातमी सध्या.
त्याच्यात बघा निवडणूक आचारसंहिता शिथिल करण्यास आयोगाने या ठिकाणी नकार दिलेला आहे. म्हणजे जो काही राज्य शासनाने सध्या निवडणूक आयोगाकडे सध्या प्रस्ताव पाठवला होता तर त्याच्यामध्ये या ठिकाणी जी काही विनंती होती तर ती विनंती सध्या फेटाळण्यात आली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की मुंबई कोकणासह या ठिकाणी पाच जुलैपर्यंत सध्या आचारसंहिताही असणार आहे. म्हणजे जो काही आत्ताचा जो सध्या आता दोन जून ह्या ठिकाणी बघा आजची डेट आहे तर जवळपास जी काही पाच जुलैपर्यंत आचारसंहिता सध्या मुंबई कोकण ह्या विभागामध्ये सध्याही असणार आहे. मग ह्याच्यामध्ये ज्या काही महत्त्वाची जी कामं होती तर त्या कामासाठी राज्य शासनाने सध्या विनंती केली होती. तर त्या विनंतीमध्ये जवळपास या ठिकाणी मुंबई, नाशिक, कोकणात आचारसंहिता सध्या बघा जी शिथिलता करण्यासंदर्भात प्रस्ताव पाठवला होता तर तो प्रस्ताव एकंदरीत या ठिकाणी नाकारण्यात आला आहे. मग त्याच्यामध्ये ज्या काही विविध ज्या काही कारणं आहे तर ते कारणं ह्याच्यामध्ये सध्या नमूद करण्यात आले आहे. तर एकंदरीत बघूया जे काही लोकसभा निवडणुकीचे राज्यातील मतदान ह्या ठिकाणी बघा संपलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. आणि जे काही दुष्काळ निवारणासाठी आचारसंहिता शिथिल करण्याकरिता राज्य सरकार या ठिकाणी प्रयत्नशील असताना नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता शिथिल केली जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका जे काही निवडणूक आयोगाने या ठिकाणी बघा घेतलेली आहे. म्हणजे जोपर्यंत या ठिकाणी नवीन जे काही सरकार आहे किंवा नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत या ठिकाणी आचारसंहिता शिथिल केली जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका सध्या निवडणूक आयोगाने सध्या घेतली आहे. मात्र सरकारने तातडीचे कामे कामासाठी प्रस्ताव दिल्यास त्यांना नियमाप्रमाणे मान्यता दिली जाईल अशी माहिती आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी बघा दिलेली आहे. म्हणजे ज्या काही तातडीची कामं असतील म्हणजे ह्याच्यामध्ये बघा जे अस्तित्वात येईपर्यंत सध्या शिथिलता केली जाणार नाही आणि जी मात्र सरकारने तातडीच्या कामासाठी प्रस्ताव जर दिला तर त्याला नियमाप्रमाणे ह्या ठिकाणी मान्यता दिली जाईल अशी माहिती सध्या बघा ह्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर तातडीची जी कामं होती तर आतापर्यंत जवळपास जे काही आयोगाला सध्या प्रस्ताव जे दिले होते जवळपास बघा एकोणसाठ प्रस्ताव आतापर्यंत सध्या त्या ठिकाणी दिले होते आणि एकोणसाठ प्रस्ताव सध्या त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. तर आता जो काही आपला शिक्षक भरती संदर्भात देखील त्या ठिकाणी प्रस्ताव सध्या देण्यात आला आहे, तर त्याच्यावरती पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती बघा नेमकी काय होते त्याच्यावर आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे. तरी बघा लोकसभा निवडणुकीची जी घोषणा आपल्याला माहिती आहे की सोळा मार्चपासून राज्यात आचारसंहिता लागू झाली होती. मग राज्यातील या ठिकाणी पाचही टप्प्यामध्ये सध्या मतदान हे पूर्ण झाले आहे आणि त्या भागात बघा विशेष जी काही मराठवाड्यात सध्या आताची परिस्थिती आहे त्याच्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती सध्या गंभीर ही मराठवाड्यामध्ये सध्या बघा दिसून येत आहे. मग काही भागामध्ये ह्या ठिकाणी अवकाळीमुळे मोठे सध्या नुकसान झालेले आहे आणि त्या नुकसानामुळे जे काही हवालदिल झालेले शेतकरी बांधव आहेत त्यांना बघा टंचाईग्रस्त भागामध्ये सध्या उपाययोजना करण्यासंदर्भात सरकार प्रयत्नशील आहे, पण जे काही आचारसंहिता या ठिकाणी अडचणी सध्या येत असल्यामुळे सरकारला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेता येत नाही. परिणामी बघा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्याने आचारसंहिता शिथिल करण्यासाठी सरकारने आयोगाला सध्या बघा विनंती केली होती. मात्र राज्य सरकारची ही विनंती आयोगाने फेटाळली असून मतमोजणी पूर्ण या ठिकाणी बघा झाल्यानंतर किंवा मतमोजणी पूर्ण होऊन नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता लागू राहील असे स्पष्ट त्यांचं या ठिकाणी मत हे व्यक्त करण्यात आलं आहे. तरी देखील आयोगाने याबाबत जे काही प्रसिद्धीपत्रक देण्यात आलं होतं त्या प्रसिद्धीपत्रकामध्ये बघा आचारसंहितेमध्ये कोणत्याही प्रकारची शिथिलता देण्यात आलेली नसल्याने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आचारसंहिता बघा कालावधी जो काही अत्यंत तातडीचा किंवा या ठिकाणी बघा अत्यंत महत्त्वाचा तातडीचे जे प्रकरण असेल तर त्या प्रकरणामध्ये आचारसंहितेत सूट हवी असल्यास सरकारने जो मुख्य सचिव आहे म्हणजे जे काही सध्या आचारसंहितेमध्ये जी शिथिलता जी घ्यायची आहे तर त्याची नेमकी प्रोसेस काय असणार आहे, एखादं तातडीचं जे काम असेल अतिआवश्यक काम असेल तर त्या संदर्भात जी प्रोसेस आहे तर त्या प्रोसेस प्रकरणी बघा आचारसंहितेत जर सूट हवी असल्यास तर त्या ठिकाणी सरकारने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली छाननी समितीच्या शिफारशीने प्रस्ताव आयोगाला पाठवावेत. त्यानंतर हे प्रस्ताव मान्यतेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवले जातील आणि आयोगाच्या मान्यतेनंतर अशा कामासाठी आचारसंहितेत सूट दिली जाईल. राज्यात आचारसंहिता लागू झाल्यापासून अशा प्रकारे बघा फिफ्टी नाईन म्हणजे एकोणसाठ प्रकरणांमध्ये सूट देण्यात आली असून यापुढेही आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होईल असे आयोगाने या ठिकाणी स्पष्ट केले आहे. म्हणजे आचारसंहितेसंदर्भात जवळपास एकोणसाठ जी प्रकरणे होते तर त्यांना सध्या बघा सूट देण्यात आलेली आहे. मग ह्याच्यामध्येच आपलं शिक्षक भरती संदर्भात ज्या काही आचारसंहितेमध्ये सध्या शिथिलता मिळून शिक्षक भरतीचे जे पुढील कामकाज आहे तर योग्य गतीने सध्या सुरुवात होण्यासंदर्भात सध्या जो प्रस्ताव आहे तर तो सादर झालेला आहे. पण ह्या ठिकाणी सध्या जे निवडणूक आयोग आहे तर ते निवडणूक आयोग या ठिकाणी केव्हा त्याला मंजुरी मिळ देते किंवा त्या ठिकाणी मिळते तर त्यासाठी सर्वांचं लक्ष आपलं त्याच्यावरती असणार आहे. प्रशासन त्यांच्या स्तरावरनं सध्या प्रयत्नशील आहे. आचारसंहितेमध्ये सध्या जे शिक्षक भरती संदर्भात सूट मिळवण्यासंदर्भात तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही विधान परिषदेची आपल्याला माहिती आहे की निवडणूक सध्या मुंबई पदवीधर व शिक्षक कोकण पदवीधर अशा या ठिकाणी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता सध्या बघा लागू झाली आहे. आणि त्या मतदारसंघामध्ये म्हणजे जे काही मुंबई पदवीधर असेल किंवा मग कोकण पदवीधर असेल, नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये जवळपास जी आचारसंहिता आहे तर ती पाच जुलैपर्यंत सध्या बघा लागू राहणार आहे असं देखील आयोगाने सध्या स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपले सध्या शिक्षक भरती देखील बघा जी काही तातडीची सध्या बघा गरज आहे, कारण ज्या काही शैक्षणिक वर्ष सध्या आपलं जवळपास पंधरा तारखेपासून म्हणजे पंधरा जूनपासून सध्या बघा सुरुवात होत आहे आणि पंधरा जूननंतर शाळेमध्ये सध्या ज्या काही शिक्षकांची आवश्यकता असणार आहे तर त्याच्या धर्तीवरती जी काही आचारसंहितेमध्ये सध्या शिक्षक भरतीच्या ज्या प्रलंबित याद्या आहे मग त्याच्यामध्ये converted round असेल आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल, मग त्याच्या अगोदर ज्या काही नियुक्ती सध्या बाकी राहिलेले जे काही जिल्हा परिषद आहे, कारण ह्यापूर्वी जी लिस्ट आपल्याला माहिती आहे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सध्या लागली होती, तर त्याच्यामध्ये काही जिल्हा परिषद काही महानगरपालिका सध्या बघा त्या ठिकाणी समुपदेशन बाकी आहे, त्यांच्या नियुक्ती बाकी आहे, तर त्या देखील बघा होणे गरजेचं आहे. आणि त्यानुसारच या ठिकाणी ज्या काही नियुक्त्या असेल त्यानंतर पहिले नियुक्त्या या ठिकाणी बघा ज्या बाकी असलेल्या, त्यानंतर converted round आहे, त्यानंतर with interview round आहे, असे हे जे काही तीन प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे तर हे होणे गरजेचं आहे. तेव्हाच या ठिकाणी शिक्षक भरतीला सध्या बघा पुढे हा पूर्णविराम हा मिळू शकतो. त्यानंतर उर्वरित जे काही दहा टक्के जागा असेल किंवा मग एकंदरीत संपूर्ण जे काही गैर हजर हजर न झालेले उमेदवार अपात्र उमेदवार संदर्भात राऊंड असेल तर त्याचं त्या ठिकाणी पुढचं नियोजन हे होईल. तरी देखील सध्या जी काही आचारसंहितेमध्ये जी निवडणूक आयोगाला परवानगी या ठिकाणी बघा मिळाली तर एकंदरीत जे काही शिक्षक भरती संदर्भात चालू महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये या ठिकाणी बघा शिक्षक भरतीची जी काही पुढील कार्यवाही आहे ती आपल्याला होताना दिसून येईल. तर अजून देखील सध्या जो काही महत्त्वाचा जो आपला हा फर्स्ट वीक आहे तर हा फर्स्ट वीक बघा महत्त्वाचा असणार आहे. तर ह्या संदर्भात जे महत्त्वाचे सध्या बघा अधिकारी वर्ग सध्या प्रयत्नशील आहे आचारसंहितेमध्ये शिथिलता मिळवण्यासंदर्भात, शेवटी जो काही निर्णय असेल तो निवडणूक आयोगाचा असणार आहे. तरी देखील आपण ह्या ठिकाणी बघा शेवटी वाट या ठिकाणी पाहू शकतो, कारण जे काही सांगतात की उम्मीद पर ही दुनिया कायम है, त्या संदर्भात बघा आपण या ठिकाणी सध्या एक उम्मीद त्या ठिकाणी वाट बघू शकतो. शिक्षक भरतीसाठी बघा योग्य ती कार्यवाही पुढे या ठिकाणी लवकरात लवकर झाली तर आपल्यासाठी वेल अँड गुड असणार आहे, कारण बरेच उमेदवार या ठिकाणी बरेच म्हणण्यापेक्षा सर्वच्या सर्व जे काही अभियोग्यताधारक असेल तर ते सध्या ज्या काही पुढील याद्या आहे कन्व्हर्टेड संदर्भात विथ इंटरव्ह्यू संदर्भात आणि जे काही नियुक्ती बाकी असलेले जे उमेदवार असेल तर त्यांची नियुक्ती संदर्भात असे जे काही वाट बघत आहेत तर त्यांना बघा योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेला त्यांना बघा न्याय मिळो हेच आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूया. आणि पुढील जे काही सध्या न्यूज बुलेटिनद्वारे आपल्याला माहिती आहे की न्यूज बुलेटिनद्वारे सध्या शिक्षक भरती संदर्भात जे पुढील अपडेट आहे ते आपल्याला मिळत असते. तर ऑथेंटिक जी काही न्यूज असेल तर ती न्यूज बुलेटिनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि ती लवकरात लवकर पाहायला मिळो हेच आपण ह्या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि ही एक सध्या तरी निवडणूक आयोग आणि आचारसंहिता संदर्भात जी विशेष अपडेट होती तर ती ही लोकसत्ता न्यूजपेपरच्या हवाल्याने या तुमच्यापर्यंत या ठिकाणी बघा पोहोचवली आहे. तर बघूया नेमकं पुढच्या काही दिवसामध्ये नेमकं शिक्षक भरतीची जी प्रोसेस असेल ती कशा पद्धतीने होते त्याच्याबद्दल काही जर अपडेट आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.